चला नमस्कार सर्वांना. बघा आपण काय बनवणार आज. आजकाय पेशलबघा मोहरी, जिरं, हिंग, लसूण टाकलेला. आता कढी. शुभ सकाळ सर्वांना. बघा आता आपण कांदा टाकलेला आहे. बघा लाल झाला कांदा. आता आपण काय टाकूया, धने ग्राइंड केलेले. आता आपण सर्व मसाले टाकूया. खोबरं, गरम मसाला, लाल मसाला, हळद सर्व टाकलं. तर बघा मस्त लाल झालं. आता टमॅटो टाकू. टमॅटो टाकला. बघा मस्त झालं ना आपला टमॅटो. आता आपण टाकणार आहे भाजी शिजायला. आणि बघा एक बटाटा टाकणार आपण आणि गवार. कशी वाटली आपली मिक्स. बघा एक बटाटा आणि गवार मिक्स करायचा. वाफेवर शिजवायची. कोथिंबीर टाकून बंद करताना टाकायची थोडी कोथिंबीर आणि नंतर बंद करायची. वाफेवर शिजवायची, पाणी नाही टाकायचं.